नमस्कार, मी त्र्यंबक इप्पर. मित्रांनो, R T O assistant motor vehicle inspector या अनुषंगाने आपण तयारी करत असाल तर एम पी एस सीच्या माध्यमातून होणाऱ्या परीक्षेसंदर्भात आयोगाने अपडेट दिलेला आहे. ते अपडेट आहे आपल्या ओ एम आर शीट संदर्भात आणि हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे. काय प्री आणि मेन्समध्ये बदल झाला आहे, ओके, आणि आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि आपण आर टी ओची तयारी करताय तर होणाऱ्या आर टी ओच्या एक्झामसाठी infinity academy आपल्यासाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम बॅच घेऊन आलेली आहे. ही बॅच पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ऑनलाईन, ऑफलाईन आणि रेकॉर्ड स्वरूपात आपल्याला पाहता येईल. आपण जर पुणे शहर आणि सभोवताली असाल तर नक्की याचा लाभ घ्या. मित्रांनो, प्रिलिम प्लस मेन्स या अनुषंगानं न्यू अपडेट सिलेबसनुसार ॲडमिशन ओपन झालेले आहेत आणि ही बॅच पंधरा जानेवारीला सुरुवात होते. आमचा पत्ता infinity academy, Mankarwada, पत्रेमारी चौक, पुणे. काही क्युरी असेल तर पंच्याण्णव एकोणतीस एकतीस पंच्याहत्तर बहात्तर या नंबरला फोन करा. आयोगाचं प्रसिद्ध पत्रक काय जे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला आपल्या आर टी ओसाठी किती महत्त्वाचं आहे, महत्त्वाचे काही बदल आहेत. जर एकंदरीत आपण बघितलं, वस्तुनिष्ठ बहुपर्याय संदर्भात सुधारित उत्तरपत्रिकेबाबत म्हणजे आपल्या आन्सर शीटच्या संदर्भात महत्त्वाचं अपडेट आहे. अपडेटमध्ये जो मेन पॉईंट आहे, पहिला पॉईंट, सुधारित उत्तरपत्रिकेची मूळ प्रत हे दोन भागात असणार आहे. आपण पूर्वी जे एक्झाम दिले असतील तर आपल्याला एम पी एस सीच्या मार्फत जर आपण बघितलं तर अशा प्रकारे ओ एम आर शीट मिळायची. ही फ्रंट पेज असायचं आणि त्याच्या खाली ही कार्बन कॉपी असायची. आता बदल काय असणार आहे बघा मित्रांनो, पहिला बदल असणार आहे भाग एक, केवळ उमेदवारांनी त्याच्यामध्ये आन्सर्स म्हणजे आपल्याला ते गोल करायचेत, लक्षात ठेवा, हे राऊंड करायचेत, केवळ नमूद करायचेत काय उत्तर आहे. आणि भाग दोन मध्ये जो महत्त्वाचा बदल आहे, सदर परीक्षा कोणती आहे म्हणजे आपल्या आर टी ओचं एक्झामचं नाव असेल, उमेदवाराचा बैठक क्रमांक म्हणजे तुमचा रोल नंबर, त्यानंतर विषयाचा कोड, सांकेतिक कोड, ओके, त्यासोबत प्रश्नपत्रिकेचा क्रमांक, उमेदवाराचं व समीक्षकाची स्वाक्षरी म्हणजे तुमची सिग्नेचर इत्यादी वैयक्तिक माहिती ही भाग दोन मध्ये असणार आहे. मग भाग एक मध्ये काय असणार आहे, केवळ उत्तर असणार आहे. हा पहिला पॉइंट म्हणजे पहिला अपडेट. आता आपल्यासाठी हा महत्त्वाचा बदल आहे, कारण का पूर्वी कसं जे आपण फ्रंट पेजला म्हणजे लिहायचो तोच कार्बन कॉपीवर उतरायचं, बरोबर आहे का? कार्बन असल्यामुळं खाली जसाल तसं, पण आता तसं नाही आहे. भाग दोन मध्ये आपल्याला नमूद करायचंय म्हणजे आपला रोल नंबर असेल, आपल्या विषयाचा कोड असेल, आपल्या परीक्षेचं नाव असेल, आपली सिग्नेचर असेल, ओके, हे सगळं दोन मध्ये असणार आहे. हा पहिला बदल आहे. दुसरा, उमेदवारांना पूर्वी जो रोल नंबर मिळाय मिळायचा तो अल्फा न्यूमेरिकल असायचा, म्हणजे अल्फा न्यूमेरिकल. उदाहरणामध्ये पुणे सेंटर असेल तर पी एन असायचं. आपण एक एक्झाम्पल बघूया जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. आता पुणे सेंटर आहे तर पी एन असायचं आणि पुढे हे जे अल्फा आहे हे दोन अंकी असायचं, दोन, ओके, आणि बाकीचं सहा अंकी न्यूमरिक असायचं. आता पुढचा जो बदल आहे लक्षात ठेवा, उमेदवाराचा जो बैठक क्रमांक पूर्वी आठ अक्षरांक असायचा म्हणजे अल्फा न्यूमेरिकल, आता फक्त सात अंकी म्हणजे न्यूमेरिकल आकडेच असणार आहेत. ओके, म्हणजे सात अंक असणार आहेत. हा दुसरा बदल आहे. तसंच बैठक क्रमांक जो आपल्याला मिळेल पूर्व परीक्षेला उदाहरणामध्ये, तोच बैठक क्रमांक जाहिराती अनुसरून संपूर्ण उमेदवाराच्या निवड प्रक्रियेपर्यंत कायम राहील. म्हणजेच हा महत्त्वाचा बदल आहे. तुमचा प्रिलिमला जो तुमचा नंबर असेल तोच मेन्सला, उदाहरणामध्ये लक्षात ठेवा मेन्सला अशा प्रकारचा हा, आणि शेवटी तुमची निवड यादी, ओके, शेवटपर्यंत हाच नंबर असणार आहे. बाकी सगळ्या एक्झामला, उदाहरणामध्ये एखाद्या एक्झामला जर इंटरव्ह्यू असेल, मुलाखत, तोही नंबर कायम असणार आहे. हा दुसरा महत्त्वाचा बदल. सदर पुढचा बदल, उमेदवारांनी समजा भाग एक आणि भाग दोन भरलाय, त्यानंतर उमेदवारांनी मूळ उत्तरपत्रिका मूळ उत्तरपत्रिका जमा केल्यानंतर उत्तरपत्रिकेचा भाग एक पासून भाग दोन कुणी वेगळा करायचा आहे तर समावेशकाने वेगळा करावायचा आहे. म्हणजे आपलं काम काय असणार आहे, फक्त जमा करायचं. पुढचं काय अपडेट येईल तसं आम्ही घेऊन येऊ. बरं, पुढं पुढचा बदल काय, आता सध्या काय आहे लक्षात राहू द्या. सध्या आपण एक्झाम देतो, ओके, आयोगाची प्रचलित पद्धतीनुसार कोणत्याही प्रश्नाचं अचूक उत्तर नोंदवताना उत्तरपत्रिकेवरील चार पर्यायाच्या वर्तुळामधून एक वर्तुळ नोंदवायचं असतं. तसंच आपण करतो, चार पर्याय आहेत उदाहरणामध्ये, जो आपण आन्सर शीट जर बघितली तर याच्यामध्ये आन्सर शीट जर बघितलं तर किती चार पर्याय आहेत, एक दोन तीन चार. ओके, आता याच्यामध्ये जो चार पर्याय आहेत, परंतु चार पर्यायाच्या वर्तुळामधून एक वर्तुळ नोंदवायचा असेल तर उत्तरपत्रिका पाचव्या वर्तुळाचा पर्याय नव्याने समाविष्ट केला आहे. म्हणजे आता जी उत्तरपत्रिका असणार आहे ज्याला आपण आन्सर शीट म्हणतो, ही एक दोन तीन चार नसून पाचवा काय पाचवा इथं पर्याय ऍड होणार आहे. काय होणार आहे, पाचवा पर्याय ऍड होणार आहे. आणि हे आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं अपडेट आहे, लक्षात ठेवा. पाचवा पर्याय म्हणजे एक दोन तीन आणि आता हे पुढं चार आणि हे पाचव्या नंबरचा नवीन पर्याय येतोय, म्हणजे पाचव्या क्रमांकाचा पर्याय येतोय. हा बदल कशासाठी आहे महत्वाचा, तर हा बदल सदर पाचव्या पर्यायाच्या वर्तुळ छायांकित करण्याबाबत काही सविस्तर तपशील दिलेला आहे. उदाहरणामध्ये पाचवा पर्याय का दिलाय, एखाद्या उमेदवाराला एकचं उत्तर, बीचं, एचं उत्तर, बीचं, सीचं, डीचं कुठलंही उत्तर द्यायचं नसेल तर कंपल्सरी पाचवा पर्याय तुम्हाला गोल करावा लागेल. म्हणजे उमेदवाराला एखाद्या प्रश्नाचं कोणतंही उत्तर नमूद करू इच्छित नसल्यास पाचवा पर्याय निवडावा लागेल. म्हणजे एक दोन तीन चार आणि सदर जर समजा उत्तर द्यायचं नाही तर ह्या पाचवा पर्याय निवडून त्याला गोल करावं लागेल.
ओके, म्हणजे अशा प्रकारे पूर्वी चारच असायचे आणि नाही दिलं तरी चालत असायचं गोल. ओके, आता तसं नाही आहे. दुसरा बदल आहे, उमेदवारांनी प्रत्येक प्रश्नपत्रिकेकरता उत्तरपत्रिकेवर पाच पैकी कोणताही एक पर्याय निवडणे अनिवार्य, कंपल्सरी आहे. जर नाहीच निवडला तर काय होईल याचा आपल्याला जर लक्षात राहू द्या. जर नाही निवडलं अन्यथा सदर प्रश्नकरित्याच्या गुणाच्या म्हणजे पंचवीस टक्के किंवा अथवा एक पॉईंट चार वजा उमेदवाराला प्राप्त गुणातून काय होईल, ते मायनस होईल. म्हणजे तुम्ही समजा पाचवा पर्याय निवडला नाही किंवा कुठलाच गोल केला नाही तर तुम्हाला जे एकूण गुण मिळतील त्याच्यातून तुमचं ते वन फोर्थ किंवा काय म्हणले इथं पंचवीस पर्सेंट ओके टक्के तुमचे वजा केले तुमच्या बरोबर गुणातून. पुढचा बदल आहे महत्वाचा, उत्तरपत्रिकेमधील सुधारणेसह उत्तरपत्रिकेच्या मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीमध्ये काही बदल करण्यात आला आहे. काय बदल आहे? आता जे आपण बघितलं की पाच पैकी एकही पर्याय छायांकित न करणे, असं नाही केलं तर काय होईल, समजा आपण कुठलाच गोल नाही केला पाच पैकी, ओके, तर काय होईल, तुमच्या बरोबर मधले हे गुण वजा होतील. दुसरं, एकापेक्षा जास्त वर्तुळ छायांकित करणे. बघा आता समजा मी हे पण गोल केले आणि हे पण गोल केले तरीही लक्षात ठेवा माझे एक चतुर्थांश गुण काय होतील, वजा होतील. उत्तरामध्ये दुरुस्ती करणे किंवा तसा प्रयत्न केला, उदाहरणामध्ये मी याला खोडाखोड केले, काहीतरी चेंज करतोय, तर यालाही माझं काय होईल, एक चतुर्थांश गुण आपले वजा होतील. उत्तरपत्रिकेमध्ये सोडवलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तराला पण, चुकीच्या उत्तराला हे पूर्वी पण होतं, ओके, कुठलं पण एक, हा एक चतुर्थांश गुण हे वजा होणार आहेत. महत्वाचा बदल आहे. आयोगाने लक्षात ठेवा, वरील प्रमाणे कार्यपद्धती अवलंब करताना एकूण गुणाची बेरीज अपूर्णांकात जर आली, शेवटचा महत्वाचा बदल, तर अपूर्णांकातच राहील. उदाहरणामध्ये मला त्रेचाळीस पॉईंट पंचवीस आलेत किंवा पन्नास पॉईंट पंचवीस आलेत तर माझं हेच अपूर्णांकातच राहील. म्हणण्याचा उद्देश काय आयोगाचा, तुमचं जे काही येईल ते कसं राहील, अपूर्णांक. तुम्हाला जेवढे गुण मिळतील तुमचे मार्क्स तुम्ही जेवढे ऑब्टेन करचाल तेवढेच राहतील वजा करून. ठीक आहे. यानंतर मित्रांनो ओ एम आर शीट अशा प्रकारचे असू शकते म्हणतोय मी, कारण का आयोगानं आतापर्यंत वेबसाईटवर कुठलीही O M R sheet upload केलेली नाही, तरी पण ह्या अशा प्रकारचे पाच, एक दोन तीन चार आणि पाच अशा प्रकारचे ओ एम आर शीट तुम्हाला असू शकते. जसंही काही अपडेट येईल तसं तुम्हाला मी अपडेट घेऊन येतो. ओके मित्रांनो, infinity academy आपल्यासाठी आपण जर R T O pre आणि मेन्स हा त्यातले जर आपण मेकॅनिकल प्रोडक्शन ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचं ओके तयारी करताय तर फॉर्म्युला शीट आपल्याकडे अवेलेबल आहे. ओके, ही फॉर्म्युला शीट आपल्याला infinity book इन्फ infinity books in किंवा infinity academy या वेबसाईटवरून आपल्याला परचेस करता येईल. जसंही आयोगाचं नवीन अपडेट येईल तसंही तुम्हाला अपडेट इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर नक्की मिळेल. इन्फिनिटी अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.